आज हे निदर्शन केले जात आहेत डॉक्टर गणेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम आदमी पार्टी यांच्या या आंदोलनाला आहे पाठिंबा देत आहे. खरं तर बऱ्याच दिवसापासून ह्या नदीवरती भूमाफियांचं अतिक्रमण होत आहे. या शहरातील सर्व कचरा या ठिकाणी टाकून या लेवल केला जातो आणि भूमाफियांच्या घशामध्ये घालण्याचं काम या बीड शहरामध्ये नगरपालिका आणि येथील भूमाफिया आणि राजनेते मिळून करतायत. आज बीड जिल्ह्याचं म्हणजे सदैवानं बीड जिल्ह्याच्या ह्या पंकजाताई यांच्याकडं कोणतं खातं ते पर्यावरण मंत्रालय आलेलं आहे आणि आम्हाला सर्व बीड जिल्हावासियांना अपेक्षा आहे की बीड शहराच्या मधून सुंदर अशी वाहणारी ही बिंदुसरा नदी पूर्व स्वतःला सुंदर करण्याचं काम त्यांनी करावं आणि त्या या नदीला सुंदर करून बीड शहराची शोभा वाढवावी, एवढी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.